हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली आणि मी बनवते kothimbir vadi. आता तुम्ही मला रेसिपी विचारू नका, तुम्ही जाऊन तुमच्या मम्मीला विचारा, नाहीतर यूट्यूब करा. मी पण तेच करते. पण मी तुम्हाला सांगते की मी canadaमध्ये कशी बनवते. आम्ही नेहमीच आमच्या आवडीचे पदार्थ, डायलॉग <laughs> नेहमीच खातो. लोक म्हणतात आम्ही इथे तर असतो, घरचं जेवण हे ते. डूड, तुम्ही जा, ग्रॉसरी करा, तुम्हाला सगळं मिळून जाईल, असं काय नाही. आम्ही रोजच घरगुती आपले जे ऑथेंटिक maharashtrian डिशेस आहेत ते आम्ही करून खातो. करण्याची आवड असली पाहिजे. आम्ही दोघं पण फूडी आहोत. अजून पाणी यूज पण नाही केलं आहे, पण तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. मला वाटतंय मला उलट पीठ ॲड करावं लागणार आहे त्याच्यात. नॅचरली कोथिंबीरला पाणी सुटतं. त्यात मी चिंच गुळाची पेस्ट टाकली आहे, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, ऑइल टाकलं आहे. सो त्यात तो ओलावा आहे. जास्त पण आपल्याला बेसन टाकून त्याला स्पॉईल नाही करायचं आहे. पटकन मी मम्मीला विचारते. तर मी अजून पाणी नाही टाकलंय. हा, मग हे असं बरोबर आहे, चिकट नाहीये ना?
पाणी नाहीच टाकायचं अजिबात. थोडस पीठ टाक जरासं, एकदमच दिसतंय नुसतीच कोथिंबीर. जरा बाइंडिंग व्हायला पाहिजे ना ते.
किती वाजलेत तुझ्या इथे?
कडे 1 वाजायला आला.
मग तू अजून जागी कशी?
स्टेटस बघत होते तर एकदम मुन्नाचा स्टेटस समोर दिसला ब्रह्मकमळ फुललेला. तेव्हा आठवण पडली, अरे आपले पण फुलणार होते आज. हे बघ, देवाला वाहिले दोन्ही कमळ.
हा.
दोन काय प्रांजल, 20 कळ्या आल्या त्या 20.
20?
त्यातली फक्त 2 फुलली. 5 कळ्यांनी तग धरला होता, मोठ्या झाल्या होत्या 5 कळ्या. त्यातल्या पण 3 कळ्या गळून गेल्या आणि 2च फक्त राहिली.
बेसन टाकते तरी ते असं चिकटच आहे ग. करू काय बा असं आहे.
हो कर मग कर. किती बेसन टाकलास?
पण जास्त बघ, थोडं 2 कप टाकले आणि अजून आता थोडं थोडं टाकते मी त्याच्यात.
चाव होऊन बघितलीस कशी लागते? चव चव बघ, चव बघ.
तुला काय वाटतं, तांदळाचं पीठ पण टाकलं पाहिजे?
तांदळाचं टाकलंस तरी चालेल, असं काय नाही, थोडस कुरकुरीत व्हायला.
हा, मग थांब, तांदळाचं पीठ टाकूया आपण. मी हे भांडं घेतलंय ग्लासचं, because जे माझं steamचं भांडं आहे, दुसरं कुठलं भांडं बसत नाहीये. फिंगर्स क्रॉस्ड, हे फक्त फुटणार नाही असं बघायला पाहिजे. I don't know, I have many doubts. करूया, थापते त्याला. वडी कुठली पण शेपमध्ये आपण बनवू शकतो, असं काय नाही. मी पहिल्यांदा बनवते बाय the way. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी पहिल्यांदा केल्यात इकडे येऊन.
मला असं जास्त पण जाडी नको आहे, तर परफेक्ट नाही दिसणार आपल्या कोथिंबीर वड्या, पण ठीक आहे, माझ्याकडे काय ऑप्शन नाही आहे. सो हे आहे भांडं, हे आहे आमचं steam जे आम्ही मायक्रोवेव्हमध्ये ठेवतो. ह्याआधी आम्ही इडल्या पण केलेल्या आहेत, बट इथे आता पाणी टाकायचं आहे, असं ठेवायचं आहे, ठेवायचं आहे झाकण. What do you think, अजून ठीक करू का मी? नको ना एकदम, पण ती अशी रेक्टँगल नाही आहे, थोडं कर्व्स आहे. सो मी पहिले पाणी बॉईल करते थोडंसं. हे गरम केलेलं आहे. ॲक्च्युली या भांड्याला थोडं असं भोग काहीतरी असायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आपण ह्याच्यात जुगाड करून बघूया. म्हणून आधी पहिले पहिला सेट आपण बघूया की कसा होतोय. मी खूप एक्सायटेड आहे. कसं असतं ना, फर्स्ट टाईम असतं जे पण, ते काइंड ऑफ एक्सपेरिमेंटच असतं. ओके, तुम्ही इथे बघाल पूर्ण त्याच्यातून सुटलंय. I think शिजलं 13.5 मिनटं ठेवलेलं, जर शिजलं नाही तर अजून 2 मिनटं ठेवू आणि आपण असं कन्क्लुजनवर येऊया. एक्सपेरिमेंट सक्सेसफुल होतोय 15 मिनटात. एक्सायटेड. वाव, त्याचे कॉर्नर्स अक्षर सुटलंय. आपण त्याला डिशमध्ये काढूया. ॲक्च्युली मी विचार करत होती की मी म्हणजे दुसरं भांडं पण मी रेडी ठेवलेलं की हे थंड होईपर्यंत मग आपल्याला काढायला मग ते सगळ्या गोष्टीला टाईम लागेल, पण हे ॲक्च्युली असं निघालेलं आहे आणि परफेक्ट. आणि त्याची माय गॉड, मला तर ना असं steam वाला खायला खूप आवडतं. अळूवडी असो, कुरकुरीत तळूया आपण त्याला. वाव, सुगंध तर खूप छान येतोय. मला माहिती आहे shravan आला की आपण अशा गोष्टींसाठी crave करतो. आळूवडी पण आम्ही करणार आहोत. आम्ही काहीतरी आळूसारखं दिसणारं पान घेऊन आलोय, डॅश इन लीफ करून. I don't know if त्याचे आळूवड्या बनतात की नाही, will see. आम्ही मस्त शिजले. Okay, then we have successfully conducted our experiment.